मी प्रदीप प्रकाश ठाकूर आळंदी सोळ येथील रहिवासी आहे गेले आठ ते नऊ वर्ष झालं पांडुरंगाची सेवा देत आहे पांडुरंगाच्या कृपेने तर विठ्ठल रुक्मिणी हे महाराष्ट्राचं आराध्य देवत आहे आणि त्यांची सेवा देणं हे खरं तर आमच्या भाग्याचं आहे परंतु त्यांच्याच कृपेमुळे आठ ते नऊ वर्ष आपल्याला ही संधी मिळत आहे या वर्षी आम्ही प्रामुख्याने संत्रा ह्या पाच हजार फळे मागवली नागपूरवरनं ना आणि त्याची सजावट ही देवाशी आपली अर्पण केलेली आहे सजावट खरं म्हणता येणार नाही हा महानैवेद्यच म्हणावा लागेल की ज्याचं जे लोकांना वाटतं आहे तर नैवेद्य स्वरूपात आणि प्रसाद म्हणून तो लोकांना खाता येतो आणि घेता येतो तर हे आम्ही दरवर्षी करतो साधारण आठ ते नऊ वर्ष झालेले आहे हे करत असताना एकच भावना असते की आपल्या कुटुंबाला सुख समृद्धी मिळावी व सर्व जो समाज वैष्णवांचा मेळा या नगरीत येतो त्यांना सुख समृद्धी मिळावी आणि नवीन वर्षाचे स्वागत हे परमार्थाने व्हावं ही आमची भावना असते आमच्या मुला मुलींना एकतीस डिसेंबरला कुठेही हॉटेलला न जाता विठ्ठलाच्या चरणे लीन होण्याचे वेध लागावे दरवर्षी ही या निमित्ताने भावना असते